नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे मकर संक्रांती. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आता मी चाललो आहे कॉलेजला. आमच्या कॉलेजला तर काय आज सुट्टी नाही मकर संक्रांतीची, नसतेच मला वाटतंय, पण जायचं कॉलेजला. परत ओमचा आज प्रेझेंटेशन आहे त्याचा राहिलेला तो, म्हणून मी लवकर सुटेल, पण ओम नाही आज लवकर सुटणार. त्यामुळे आता जायचं आहे. 9 वाजता निघीन घरात ना. आता 9 वाजतच आलेत, ऑलमोस्ट वाजतच आलेत. रावल्या पण येतं, त्यांच्यासोबत जातो. कॉलेज ते सगळं करून परत रिटर्न येईन. बघू आज काय काय होतं आहे काय नाही, कारण माझं प्रेझेंटेशन तर खूप दिवस आधी झालं होता, ओमचा राहिलेला, ते मॅडमनी घेतला नव्हता म्हणून राहिलेला त्याचा, पण आता त्याचा होईल. मग आम्ही घरी येऊ सगळेजण परत रिटर्न. मला वाटतं मी ओमच्या आधीच येईल, कारण थांबणार नाही आहे मी आज तिथं. पण आता निघालो आहे कॉलेजला जायला. अर्ध्या रस्त्यात आहे आपला ओम भाऊ आणि इथं येत आहे आपला रावल्या. आता इथनं निघू डायरेक्ट कॉलेजला.
अख्ख्या वर्गाचा मला घ्यायला किती टाइम लागणार आहे?
मित्रांनो, कॉलेज करून कधीच घरी आलतो, परत जेवण ते सगळं झालं. आता चाललोय बाजारात गजरा आणि सुपाऱ्या आणायच्यात, मम्मीने सांगितलंय. तर आता इथनं निघू बाजारात, गजरा बिजरा घेऊ. चला आता मित्रांनो, गजरा घेतलेला आहे तर मस्त आहे. राहुलीत मोठी विठ्ठल. तर मित्रांनो, सुपारी घेऊन मी निघालेलो आहेत ना, तेवढ्यात मम्मीचा फोन आला की अजून खडी साखर पण आणि ते पूजेसाठी ते बदाम वापरतात ना, हा, तर ते जे लागतात ना ते घेऊन या म्हणून. आणि मी एक्झॅक्ट पैसे आणलेले, गजऱ्याला 50 दिले, परत तिथं सुपारी घेतलेले 20, त्याला 80 दिले. पैसे संपले, आता ऑनलाईन मारावं लागतील आपल्याला. बघू आता घेतो, सगळं घेतो आणि मग इथनं निघू परत घरी. एवढंच काम आहे आपलं, बाकी काही काम नाही इथं. तर मित्रांनो, सगळं सामान घेऊन घरी आलेलो आहे. आता घरात जसं घुसलो तसं गरम व्हायला लागलं. पंखा लावतो पहिले. हा भाई, दुकानातले सर्वात वर्स्ट वाटणारी फिलिंग कुठली माहिती आहे काय? जेव्हा तुम्ही घरच्या असं स्कॅनरला पैसे मागताय, तिथं पेमेंट अडकलं आहे, कसं तरी वाटतं रे तिथं. मग आराम. चला.
आता हे आहेत पंढरपुरात मिळणाऱ्या, काय म्हणतात त्याला, लाखीच्या बांगड्या, चुडी. खरं तर ह्याला दोन माणसं लागतात आणि आमच्याकडे दोन माणसं
नाही येत.
नाही आहे.
चटका नाही का बसत त्याचा?
हो मग.
काय बोलतात त्याला? चुडा.
सुडे.
आता टाक पाण्यात हात.
लगेच नाही.
चुडे राहते मम्मी. मित्रांनो, आता चालू आहे मी पर्सनल फोटोग्राफर म्हणून मम्मीचा. मम्मीचा फोटो काढू आता. चला, इकडं काढूया तगरीचे. हात जोडून उभा राहा, आम्हालाच वोट करा.
वोटिंग नको आम्हाला.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
हा, सबस्क्राईब करा, वोटिंग नको आम्हाला.
मित्रांनो, तुम्हाला भोपळे दाखवतो वेलाला किती भोपळे आले ते बघा. एक, दोन, सगळे भोपळेच भोपळे झालेत नुसते आता. तेव्हा काय तिकडे एक आहे, अजून एक आहे, थांबा दाखव. तेव्हा तिथे दोन आहेत, तिथं पण नुसते भोपळेच भोपळे झालेत आता.
आला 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 तुमचा गजरा घ्या पदर.
तर मित्रांनो, मम्मीसोबत मंदिरात ते गेलतो, त्यांचे फोटो ते सगळे काढले एकदम, तिथं दर्शन पण घेतलं, सगळं घेतलं. तिथून परत घरी आलो, जरा चाय बी पिला मस्तपैकी आणि बसलेलो जरा लॅपटॉपवर बघत यूट्यूब आणि थोडीशी रिसर्च करत होतो. तर मित्रांनो, हाच होता आपला आजचा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल पण विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण टेक केअर, गुड बाय.